महाराष्ट्रात मागील साडेचार वर्षांपासून राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या मुद्द्यांवरून प्रचंड राजकारण तापलंय. विधान परिषदेत एकूण सदस्य संख्या ही अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. यापैकी बारा जागा या राज्यपाल नियुक्त असतात. या बारा जागांवर विविध क्षेत्रातील दिग्गजांना राज्यपालांकडून संधी दिली जाते. त्यासाठी राज्य सरकार सदस्यांची नावं सुचवते आणि त्याबाबतचा प्रस्ताव पाठवते. पण राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने पाठवलेली बारा नावे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मंजूर केली नाही. यावरून अनेकदा वातावरण तापलं. त्यानंतर राज्यात झालेल्या सत्तांतरानंतरही अद्याप या बारा आमदारांच्या नियुक्तीचा तिढा सुटलेला नसून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं आहे. मात्र हे प्रकरण जरी सर्वोच्च न्यायालयात असलं तरी अजित पवार यांनी या बारा आमदारांची नियुक्ती नेमकी कधी केली जाणार याबाबतची माहिती दिली आहे. तर पाहूयात नेमकं काय म्हणाले अजित पवार. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळापासून रिक्त असलेल्या विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त बारा जागा विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी भरल्या जाणार आहेत. याबाबत राज्यातील महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी माहिती दिली आहे. त्यानुसार एकतीस ऑगस्टपर्यंत राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची नियुक्ती केली जाणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून एक जागा अल्पसंख्याकांसाठी राखीव ठेवली जाणार असल्याची अजित पवार म्हणाले. त्यामुळे आता विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त बारा आमदारांचा तिढा लवकरच सुटणार आहे. आता पाहूयात नेमकी कशी केली जाणार बारा आमदारांची नियुक्ती. अजित पवार यांच्या माहितीनुसार तत्कालीन महाविकास आघाडीनंतर राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यामुळे राज्यपालांनी जरी महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात दिलेल्या बारा आमदारांची नावे नामंजूर केली असली तरी आता त्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण महाविकास आघाडीचे सरकारही गेले आणि राज्यपालही बदलले आहेत. त्यामुळे नव्या राज्यपालांच्या काळात नव्या बारा आमदारांच्या नावाची शिफारस केली जाणार आहे. विशेष म्हणजे राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या जागा वाटपाचा तिढाही महायुतीत सुटला असल्याची माहिती अजित पवारांनी दिली. त्यानुसार महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला प्रत्येकी चार जागा येणार आहेत. आता राज्यपाल नियुक्त बारा जागांसाठी जरी महायुतीकडून जागा वाटपाचं ठरलं असलं तरी यामध्ये अल्पसंख्याक समाजाला प्राधान्य दिलं जाणार का असा सवाल उपस्थित होतो. कारण लोकसभा निवडणुकीत महायुतीला अल्पसंख्याकांची मतं कमी प्रमाणात मिळाली होती. शिवाय नुकताच झालेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीत अल्पसंख्याकाला उमेदवारी देण्यात आली नव्हती. त्यामुळे अल्पसंख्याक समाजाची नाराजी दूर करण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने तयारी केली आहे. त्यानुसार चार जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस एक जागा अल्पसंख्याकांसाठी राखीव ठेवणार असल्याचं अजित पवारांनी म्हणाले. मात्र आता जरी अजित पवारांनी राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीची अंदाजित तारीख सांगितली असली तरी हा वाद कायम राहण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्राचे राज्यपाल Ramesh bais यांची मुदत अठ्ठावीस जुलैला संपुष्टात येणार आहे. त्यामुळे त्यांना मुदतवाढ देण्यात येणार का की महाराष्ट्राला नवे राज्यपाल मिळणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मोदी सरकारच्या काळात कोणत्याही राज्यपालांना मुदतवाढ देण्यात आलेली नाही. त्यामुळे Ramesh bais यांना पुन्हा मुदतवाढ मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे अजित पवारांच्या म्हणण्यानुसार एकतीस ऑगस्ट पूर्वी विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची नियुक्ती होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.